करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
आमदार वैभव नाईकांनी माजी खासदार विनायक राऊत यांची माफी मागण्यापेक्षा कुडाळ मालवणच्या जनतेची माफी मागितली असती तर बरं झालं असतं. मागच्या दहा वर्षात या दोघांनी लोकहिताची कामं केली असती तर जनतेनं त्यांना हे दिवस दाखवले नसते, असा टोला भाजपचे कुडाळ मालवण विधानसभा प्रमुख निलेश राणे यांनी लगावलाय. लोकसभा निवडणुकीत विनायक राऊत यांचा पराभव झाल्यानंतर मालवण येथील मेळाव्यात आमदार वैभव नाईकांनी माजी खासदार विनायक राऊत यांची माफी मागितली. कुडाळ मालवण विधानसभा मतदारसंघात अपेक्षित मताधिक्य पक्षाला मिळालं नव्हतं. या मतदारसंघात नारायण राणे यांना सत्तावीस हजारांहून अधिकचं लीड मिळालं होतं. विनायक राऊत यांना मताधिक्य न मिळाल्यानं आमदार वैभव नाईक यांनी माफी मागितली होती. नाईक यांच्या या माफीनाम्यावर माजी खासदार निलेश राणे यांनी एक्स अकाउंटवर आपली प्रतिक्रिया दिली आहे. त्यात ते म्हणाले, आमदार वैभव नाईक यांनी माजी खासदार विनायक राऊत यांची माफी मागितली आहे, कारण कुडाळ मालवण विधानसभा मतदारसंघामध्ये मोठ्या फरकानं विनायक राऊत मागे पडले. वैभव नाईकांनी विनायक राऊत यांची माफी मागण्यापेक्षा कुडाळ मालवणच्या जनतेची माफी मागितली असती तर बरं झालं असतं. मागच्या दहा वर्षात या दोघांनी लोकहिताची कामं केली असती तर जनतेनं त्यांना हे दिवस दाखवले नसते, असं निलेश राणे म्हणाले. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.